नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Sarthi Knowledge Hub या आपल्या ऑनलाईन युट्यूब प्लॅटफॉर्मवर आणि मी डॉक्टर अजय पवार पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो. पुन्हा एकदा एका नवीन योजनेविषयी माहिती देण्यासाठी मी सज्ज आहे आपल्या समोर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ही योजना व्यवस्थितरित्या लक्षात येईल. तर मित्रांनो, आजची जी योजना आहे ती जाणून घेण्यापूर्वी जर आपण अजूनही या आमच्या युट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं जर नसेल तर आपण सबस्क्राईब करा व लाईक व शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजचा आपला जो व्हिडिओ आहे, आज अनेक विद्यार्थ्यांमध्ये जेणेकरून विशेषतः जी 12वीची जी विद्यार्थी जे आहे त्यांच्यामध्ये JEE NEET याबद्दल खास क्रेज आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला स्वप्न आहे की JEE NEET पासून तो भविष्यात डॉक्टर बनावा. तर हेच डॉक्टर होण्याचं स्वप्न त्यांचं पूर्ण करण्यासाठी शासनाने पुढाकार घेतला आणि जे विद्यार्थी JEE आणि नीटची तयारी करत आहेत अशा विद्यार्थ्यांना शासनातर्फे पुस्तक संच वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर हा पुस्तक संच मिळवण्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने अर्ज करायचा, त्यासाठी लागणारी कागदपत्र कोणती, तर याविषयीची इत्यंभूत माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. तर JEE NEET ही जी परीक्षा आहे ती तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पुस्तक संच वाटप ही योजना आहे आणि त्यासाठी काय काय आवश्यक आहे ते बघूया. तर या योजनेअंतर्गत एकूण 8000 विद्यार्थी, तब्बल 8000 विद्यार्थ्यांना, राज्यातील 8000 विद्यार्थ्यांना हे पुस्तक संच दिल्या जाणार आहे. म्हणजे हा खूप मोठा आधार आहे. गोरगरीब कुटुंबातील जे विद्यार्थी अतिशय महागडी ही पुस्तकं असतात आणि अशा 8000 विद्यार्थ्यांना हे पुस्तक संच वाटप केले जाणार आहे. त्यामध्ये JEE ची तयारी जी करतात त्यांना 4000 विद्यार्थी असणार आहेत आणि 4000 विद्यार्थी नीटची तयारी करणारे असणार आहेत. म्हणजे अशा एकूण 8000 विद्यार्थ्यांना हे पुस्तक संच दिल्या जातील. लाभार्थी संख्येच्या तुलनेत सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणाप्रमाणे तसेच इयत्ता 10वी मध्ये प्राप्त गुणांकानुसार लाभ देण्यात येईल. म्हणजे याच्यामध्ये आरक्षण वाईज तुम्हाला हे तुमचा नंबर लागणार आहे आणि त्याच्यामध्ये काय की 10वीचे जे प्राप्त जे गुण आहे त्याच्यानुसार तुमचं रँकिंग ठरवल्या जाणार आहे. तर याच्यासाठी आवश्यक कागदपत्र काय काय आहेत ते देखील या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. तर ते विद्यार्थ्याचा आधार कार्ड, ते दोन्ही साईडची त्याची झेरॉक्स वगैरे काढायची. त्याच्यानंतर तुमचा रहिवासी दाखला जो तुमच्याकडे असतो, त्याच्यानंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट, नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, तुमची 10वीची गुणपत्रिका, विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला, म्हणजे तुमचं बोनाफाईड या ठिकाणी लागणार आहे तुम्ही सायन्स फॅकल्टीमध्ये ऍडमिशन केल्याचं. त्यानंतर जर तो विद्यार्थी जर दिव्यांग जर असेल, म्हणजे अपंग वगैरे जर असेल तर त्याचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी जोडायचंय आणि जर तो अनाथ जर असेल तर त्याचं देखील प्रमाणपत्र या ठिकाणी या योजनेसाठी जोडायचं आहे. म्हणजे अगदी सहजपणे उपलब्ध होणारी ही कागदपत्र आहेत आणि ही कागदपत्र तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी लागणार आहेत. त्यानंतर या योजनेसाठी कोणकोणते विद्यार्थी पात्र असतील तर हे देखील आपण या ठिकाणी पाहूया. सर्वात महत्वाची अट, तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा, नॉन क्रिमिनल गटात म्हणजे त्याचं किंवा म्हणजे त्याच्या पालकांचं उत्पन्न जे आहे ते 8 लाखापेक्षा जास्त नसावं. त्यानंतर 2024 मध्ये दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थीच याच्यासाठी पात्र राहतील. 2024 ला त्याची दहावी झालेली पाहिजे. त्यानंतर विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा, मग त्या पद्धतीचं तुम्हाला बोनाफाईड देखील या ठिकाणी जोडायचंय. विद्यार्थ्याची निवड ही दहावीच्या प्राप्त टक्केवारीवर सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येईल. <coughs> म्हणजे दहावीचे गुण या ठिकाणी तुमचे महत्वाचे आहे रँकिंग साठी. त्यानंतर इयत्ता दहावीमध्ये जर आता उमेदवार जर शहरी भागातला जर असेल, शहरी, तर त्याला 70% गुण असणं आवश्यक आहे हा अर्ज करण्यासाठी. आणि तो जर ग्रामीण भागातील जर असेल तर त्याला कमीत कमी 60% गुण असणं आवश्यक आहे. आता हे शहरी व ग्रामीण कशावरून कळणार, तर तुमचं त्यासाठी त्यांनी आधार कार्ड घेतलेलं आहे बघा. तर त्या आधार कार्डच्या पत्त्यावरून उमेदवार हा शहरी आहे की ग्रामीण आहे हे लक्षात येणार. तर ही तुमची झाली पात्रता. त्यानंतर पोस्टाने किंवा ईमेलद्वारे जे प्राप्त अर्ज आहे त्याचा विचार केला जाणार नाही. पोस्टाने किंवा ईमेलने पाठवायचा नाहीये, तुम्हाला त्यासाठी ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. तर या ठिकाणी जाहिरात रद्द करणे, मुदत वाढ देणे, अर्ज नाकारणे, स्वीकारणे, निवडीची पद्धत बदलणे हे सर्व अधिकार व्यवस्थापकीय संचालकांचे असणार आहेत. कोणत्याही माध्यमातून व अंतिम निवड प्रक्रियेच्या दरम्यान उमेदवाराने सादर केलेली जर माहिती चुकीची, दोषपूर्ण व दिशाभूल करणारी असल्यास विद्यार्थ्याला लाभापासून वंचित ठेवण्यात येईल. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला अर्ज भरताना देखील तुमची खोटी माहिती या ठिकाणी भरू नका मित्रांनो, गुन्हा देखील दाखल होऊ शकतो आणि त्या पद्धतीचे अधिकार देखील संस्थेच्या व्यवस्थापकीय संचालकांकडे असतात. तर आता या ठिकाणी आरक्षण कशा पद्धतीने दिले जाणार आहे, म्हणजे 4000 JEE साठी आणि 4000 NEET साठी. तर यामध्ये ओबीसी, प्युअर ओबीसी म्हणजे जे मुख्य ओबीसी जो प्रवर्ग आहे त्यामध्ये त्यांना 59% जागा असतील. त्यानंतर या VJA साठी 10% जागा असतील, NTB साठी 8% जागा असतील, NTC साठी 11% जागा असतील, NTD साठी 6% जागा असतील, SBC साठी 6% जागा असतील. आणि यामध्येच एक समांतर आरक्षण देखील लागू होईल, म्हणजे एकूण जागांच्या 30% जागा ज्या आहेत त्या महिलांसाठी राखीव राहतील, मुलींसाठी. त्यानंतर एकूण जागापैकी 5% जागा या दिव्यांगांसाठी आणि 1% जागा या अनाथांसाठी असतील. म्हणजे या योजनेवरून जर आता या आरक्षणाची जर सूची जर बघितली तर या योजनेचा जो लाभ आहे तो OBC आणि VJNTच्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे. OBC आणि VJNTचे जे विद्यार्थी आहेत ते या ठिकाणी अर्ज करू शकतात. आता अर्ज कसा करायचा आहे तर महाज्योतीचं जे mahajyoti.org.in या संकेतस्थळावर जायचं तुम्ही नोटीस बोर्डवर, तिथं JEE NEET परीक्षेकरिता तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पुस्तक संच वाटप योजना अशी त्या ठिकाणी स्क्रोल सुरू आहे. त्या स्क्रोलवर तुम्ही क्लिक करायचंय आणि तिथं तो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्जासोबत ब मध्ये नमूद सर्व कागदपत्रे स्वाक्षंकित करून म्हणजे सेल्फ अटेस्टेड करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करून तुम्हाला जोडायचे आहेत. आणि अर्ज करण्याची अंतिम तारीख जी आहे ती आहे 15/9/2024. अर्ज भरताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास महाज्योतीचं या ठिकाणी कॉल सेंटरचा नंबर दिलेला आहे. हा नंबर या ठिकाणी तुम्ही नमूद करून घ्यायचा आहे तुमच्याकडे. आणि ईमेल ID देखील दिलेला आहे, mahajyotigp@gmail.com हा ईमेल ID आहे. या ठिकाणी तुम्ही जर तुम्हाला जर काही जर अडचणी जर आल्या तर त्या संबंधीची चौकशी तुम्ही महाज्योतीकडे करू शकता. तर अशा पद्धतीने OBC प्रवर्गातील जे विद्यार्थी JEE NEET तयारी करत जर असतील तर अशा विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ त्वरित पोहोचवा, शेअर करा. आणि व्हिडिओ जर आवडला जर असेल तर लाईक आणि शेअर कराच, पण त्यासोबत तुमच्या जर काही जर सूचना जर असतील तर त्या देखील कमेंट करत चला, तुमच्या काही अडचणी असतील त्या कमेंट करत चला. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. आपलं प्रेम Sarthi Knowledge Hub या युट्यूब चॅनलवर आहेच, हे प्रेम असंच अबाधित राहो हीच या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो.